या मिरॅकल लाईफमधनं तुम्हाला मॅक्सिमम आउटपुट भेटावं यासाठी आपली काही DINCHARYA मी तुम्हाला सांगणार आहे. त्याची PDF पण मी तुम्हाला शेअर केली, पण बऱ्याच वेळेस होतं की PDF मधून किंवा वाचनाचा आपला कंटाळा असतो, आपण वाचनातनं त्या गोष्टी जास्त आत्मसात नाही करू शकत, त्यामुळे या व्हिडिओतून सांगतो. साधारणतः आपल्या मानवी आयुष्याच्या मध्ये आपलं शरीर खूप महत्वाचं आहे. आपण या जगामध्ये जे राहतो, या जगामध्ये असं म्हणतात की आपल्याला 7 शरीर आहेत. ते तुम्ही बॉडी, ओरा याच्यामध्ये तुम्हाला शिकायला भेटेल आपल्या क्लासमध्ये. मात्र त्यापैकी जे स्थूल शरीर आहे, जे बघून लोक आपल्याला ओळखतात की अरे हा कृष्णा भानुसे आहे, हे दिलीपजी आहेत, हे गणेशजी आहे, त्या सारिका मॅडम आहे, तो सचिन आहे, हे जे आपलं स्वरूप आहे, हे स्वरूप जे आहे ना त्याला आपलं स्थूल शरीर म्हणतात. आणि this is the only home we have on this earth. म्हणजे आपण ज्याच्यात राहतो ते शरीर हे आपलं घर आहे. आता या शरीराला जर आपल्याला व्यवस्थित मेंटेन राहिलं, या शरीराची ऊर्जा जर बॅलन्स राहिली तर आपल्या आयुष्यामध्ये खूप मिराकलच गोष्टी घडणार आहे. त्याच्यामुळे या शरीरासोबत आपल्याला काय करायचं, या शरीरासोबत आपल्याला कशा प्रकारे आपला दिवस असायला पाहिजे याची मी थोडीशी तुम्हाला एक DINCHARYA सांगणार आहे. आपण सुरुवात करूयात सकाळपासून, मॉर्निंग इव्हिनिंगपासून आपण सुरुवात करूयात. ओके, सो आता सगळ्यात जास्त जी आपल्याला बॅड हॅबिट लागलेली प्रत्येक व्यक्तीला ती म्हणजे विनाकारण आपल्याला असं वाटतं की मी रात्री खूप काम करतो. तुमच्या माहितीच तो सकाळी मॉर्निंगला दिलेले 30 मिनिटं आणि रात्री तुम्ही बळजबरी जांभळ्या देत देत काम करण्यासाठी ओतलेले 3 तास हे सेम प्रोडक्टिव्हिटी देतात. ओके, याच्यासाठी मी तुम्हाला एक टाइम मॅनेजमेंटचा एक सेपरेट तुमचा क्लास पण घेणार आहे वेगळा. सो तुम्ही या गोष्टीला सगळ्यात अगोदर तुमच्या मनातून काढून टाकायचं आहे की रात्री मी खूप जागलो तरच काम होईल. ही सगळी कामं सकाळी पण होऊ शकतात. मी 1:30ला 2ला जेवण करणारा आणि त्यानंतर झोपणारा व्यक्ती होतो, तुमच्या माहितीच तो. माझं सकाळ 12:30 वाजता व्हायची दुपारच्या, त्याच्यानंतर DINCHARYA असायची. रात्रभर TV picture काहीतरी मी बघायचो. माझा अगोदर केबलचा बिझनेस होता, केबल ऑपरेटर, जे तुमच्या घरात चॅनल येतात ना, तसे माझे 2-3 हजार कस्टमर होते शहरामध्ये. आणि मला असं वाटायचं की नाही नाही माझ्या कामाचीच ती गरज आहे. आज हर्षजी पण होते, त्यांच्या पण पहिल्या रिव्ह्यू मध्ये होतं की नाही सर मी IT मध्ये, मला रात्री पॉसिबल नाही, मला जागावंच लागतं. आजचा त्यांचा जो प्रॉस्पेक्टिव्ह आहे की त्यांनी प्रयत्न करून बघितला. सगळ्यात पहिले तुम्हाला one day at a time लक्षात ठेवायचं, तुम्हाला एकदम शिफ्ट येणार नाहीये. तुम्हाला स्वतःला काय करायचं आजपासनं की मी 15 मिनिटं आजपासनं लवकर माझं हे करणार. तुम्ही 10ला झोपता ना, मी आज 9:45ला झोपणार आहे. पुढच्या दिवशी तुम्ही अजून 5 मिनिटं कमी करा, पुढच्या दिवशी अजून 5 मिनिटं कमी करा. One day at a time, हा वन डे वन थिंग, एवढ्या गोष्टी तुम्हाला, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. आपण काय करतो की नाही उद्यापासून मी भीष्म प्रतिज्ञा, मी 5ला उठणार, 4ला उठणार, आणि त्यांनी काय होतं की त्याला बॉडी आणि माइंड आपलं रेजिस्टन्स क्रिएट करतं. मनाला तुम्ही आजपर्यंत तुमच्या मनाप्रमाणे त्याच्याप्रमाणे वागू दिलं, अचानक तुम्ही त्याला सांगतात की चल तुझ्या गळ्यात हा पट्टा, आजपासून मी सांगेल तिकडच जायचं, होणार नाही. हळूहळू तुम्ही काय करा, या रेजिस्टन्सला कव्हर करण्यासाठी आजच्या दिवस मी 5 मिनिटं अगोदर झोपणार आहे, आजच्या दिवस मी 5 मिनिटं अगोदर जेवण करणार आहे, आजच्या दिवस माझा मोबाईल त्याचे नोटिफिकेशन मी 1 तास अगोदर बंद करणार आहे. ही कमिटमेंट घ्यायची आहे. सगळ्यात महत्वाचं, तुमच्या डिस्ट्रॅक्शनमध्ये कारणीभूत तुमचा मोबाईल आहे. अनलेस अँड अनटिल तुम्हाला त्याची गरज आहे, तुम्ही एकदा घरात तुमच्या वर्क लाईफमधनं घरात एंट्री केली की त्या मोबाईलला तुम्ही प्लीज बाजूला ठेवा. आपल्याला कोविडनी, लॉकडाऊननी, कदाचित परमेश्वराने त्यासाठीच तो कोविड पाठवला होता की आपल्याला कळावं की कशानेच काही बंद पडत नाही. 2-2 वर्ष आपण कामावर गेलो नाही, कोणी ऑफिस उघडलं नाही 1 वर्ष, कोणी फोन म्हणजे इंटरनेट नव्हतं बऱ्याच लोकांकडे, तरी पण सगळ्यांचं आयुष्य सुरळीत सुरू आहे. त्यामुळं लक्षात घ्या, एक पॉज घ्या, दीर्घ श्वास घेऊन मेडिटेशन करा एक, आणि स्वतःला आज तो इंटेंट सेट करा की मला आजपासून काय करायचंय, संध्याकाळी 15 मिनिटं अगोदर माझ्या सगळ्या गोष्टींना 15 मिनिटं अलीकडे आणायचं. सगळ्यात महत्वाचं एक गोष्ट आहे ती म्हणजे आपला बॉडीचा टाइम हा रात्रीचा रेस्टिंगचा टाइम असतो. आपल्याला डीप स्लीप, डीप रेस्ट, आपले किडनी, लिव्हर, हार्ट, रक्ताभिसरण करणारी सगळी प्रक्रिया, आपला मेंदू, आपला ब्रेन, आपले डोळे, आपले इंटेस्टाईन, या सगळ्यांना रेस्टची गरज असते. आणि रात्री आपली बॉडी रिप्रोडक्शन करते, नवीन स्किनचा जन्म होतो, ओके, नवीन सेल्स हे होतात, डेड सेल्स बॉडी शरीरातनं काढून टाकते. या सगळ्या गोष्टींसाठी रात्रीची झोप असते. आता खूप लोकांना आहे की नाही नाही मी 10 तास झोपतो, पण ते 10 तास त्यांचे कोणते आहेत? रात्रीचे 12 ते सकाळी 8 किंवा रात्रीचे 12 ते सकाळी 10. त्या 10 तासांची झोप तुमच्या काहीच कामाची नाही. एक थंब रूल या ठिकाणी लक्षात ठेवा की कोणत्याही माणसाला प्रोडक्टिव्ह आणि हेल्दी राहण्यासाठी 6 ते 7 तासांची झोप आवश्यक आहे, 6 to 7 hours. आणि ती पण झोपीच्या काळातलीच असायला पाहिजे. नॉर्मल व्यक्तीचा झोपण्याचा काळ काय? तुम्ही कधी सुट्ट्यांमध्ये किंवा काही कामानिमित्त गावाकडे जाता, तुमचा जो म्हणजे लोक म्हणतात ना खेड्यातले, तुम्हाला म्हणतात की अरे अजून जागा आहे का, आतापर्यंत आमच्या 2 झोपा झाल्यात. याचा अर्थ काय, ते 8ला झोपतात, 8 वाजता त्यांच्या झोपेची सुरुवात होती. सो तुम्हाला पॉसिबल असेल तर तेवढा शिफ्ट आणा, नसेल तर खूप हार्ड अँड फास्ट करण्याची गरज नाही. तुम्ही ऍटलिस्ट 10ला तरी झोपायला पाहिजे, म्हणजे 11, 12, 1, 2, 3, 4, तरी पण तुम्ही 6.5 तासाची झोप घेऊन 4:30ला उठू शकता. ओके, आता 10ला जर तुम्हाला बेडमध्ये जायचं तर त्याच्या किमान 2 तास अगोदर तुमचा माइंड डिटॉक्स पाहिजे, म्हणजे डिजिटल डिटॉक्स. तुमच्या झोपण्याच्या 2 तास अगोदर तो मोबाईल तुम्ही बाजूला ठेवून द्यायचा आहे. काय होणार आहे जास्तीत जास्त, सकाळी तुम्हाला 3 लोक म्हणतील की काल तू माझा फोन नाही उचलला, किंवा काल माझं असं असं झालं, काल एक इम्पॉर्टंट काम होतं. हळूहळू तुमचा हा मेसेज ब्रॉडकास्ट व्हायला लागेल तुमच्या नेटवर्कमध्ये की या व्यक्तीला 8च्या नंतर कॉल नाही करायचा. मी रात्रीच्या 1 वाजता पण फोन उचलायचो. माझा फोन आजकाल क्वचितच वाजतो, कारण सगळ्यांना माहिती आहे की याचं शेड्यूल उलटच वेगळंच आहे. हा 7:30 8ला झोपतो, सकाळी 4ला परत याला उठायचं असतं. या सगळ्या गोष्टी ना तुम्हाला लोक येऊन विचारणार नाहीये. तुम्हाला समाजाला, तुम्हाला तुमच्या नेटवर्कला सांगायचं, तुमच्या ऑफिसला सांगायचं की मी थोडंसं स्वतःवरती काम करतोय.
आपल्या लाईफमध्ये सगळे टार्गेट आहे आपल्याकडे, पैसे कमवण्याचे, घर बांधण्याचे, लग्न करण्याचे, सोनं घेण्याचे, प्रॉपर्टी घेण्याचे, पण स्वतःच्या बद्दल काहीच नाही आपल्या मनामध्ये की मला स्वतःला घडवायचंय. तर त्या स्वतःला घडवण्यासाठी तुम्हाला डिक्लेरेशन करायचंय. डिक्लेरेशन कसं करायचं? सगळ्यांना बोलून सत्यनारायण घालून सांगायचं का? नाही. तुम्ही फेसबुकवर टाका की गेले 8 दिवस झाले मी खूप छान अनुभूती घेतोय, मी रोज 8ला झोपतोय आणि सकाळी 4ला जागून उठून मी माझा असा असं दिनचर्या करतोय, मला चांगला अनुभव येतोय आणि मी अशीच दिनचर्या ठेवणार आहे. 2-4 दिवस झाले की तशी पोस्ट टाका. तुम्हाला कॉल करून करून इरिटेट झाला ना माणूस, तुमचं स्टेटस बघेल, तुमचं स्टोरी बघेल, तुमचं फेसबुक बघेल आणि त्याच्या लक्षात येईल की नाही नाही हा 8ला झोपतो म्हणून फोन नाही उचलत. ओके. सेकंड थिंग, तुमचं डिजिटल डिटॉक्स तुमच्या ब्रेनचा, कारण तुम्ही त्या सगळ्या इमेजेस घेऊन झोपता. एक तुम्हाला मी इन्सिडेंट सांगेल, रात्री तुम्ही जे गाणं शेवटी ऐकलं असेल ना, सकाळी तुमचा भक्तिभाव करण्याचा मूड जरी असला ना तरी तेच गाणं तुमच्या मनामध्ये येतं का नाही? गुणगुणता की नाही तुम्ही? चॅटमध्ये टाका मला. एखादं रॉक सॉन्ग आपण रात्री झोपताना ऐकलं, सकाळी तेच शब्द आपल्या मनामध्ये येतात, कारण आपल्या सबकॉन्शियसमध्ये ते झोपण्यापूर्वी गेलेलं असतं. सो झोपण्यापूर्वी तुमच्या सबकॉन्शियसमध्ये तुम्ही काय टाकताय परत? खून, दरोडा, बलात्कार, इकडं ऍक्सिडेंट, याच्यावरती काय आहे सोशल मीडियावरती? दुसरं तिसरं काहीच नाही आहे. कॉमेडी व्हिडिओ आहे, काहीतरी रील्स आहे, काहीतरी कोणाचा विभत्स प्रकार आहे, काहीतरी बातमी आहे. सो तुम्ही काय करायचं, 8 वाजता या सगळ्यांना बंद करायचंय. Okay. Second thing, at least 90 मिनिट्सचा gap तुमच्या झोपण्यामध्ये आणि तुमच्या जेवणामध्ये पाहिजे. 90 मिनिट्स, 90 मिनिटं. ओके. म्हणजे तुम्हाला सपोज तुम्ही 9ला जर जेवण केलं आणि 10:30ला झोपताय, that is okay. 9 पूर्वी तुमचं जेवण झालं पाहिजे. मी तुम्हाला फार स्ट्रेच ज्यांची दिनचर्या त्यांना सांगतोय, जे म्हणतात की मला शक्यच नाही 10च्या अगोदर झोपणं, तसं तर रेकमेंडेड आहे की तुम्ही 7, 7:30ला जेवण करा आणि 9ला बेडमध्ये जा. मी 8, 8:30ला झोपतो कधी कधी. ओके. सो तुम्हाला या प्रकारची दिनचर्या तुमच्यामध्ये आणायची आहे. सेकंड थिंग, रात्री झोपण्याच्या पूर्वी, बेडवर जाण्याच्या पूर्वी तुम्हाला ग्रॅटिट्यूड आणि फॉरगिव्हनेस हे दोन meditations करायचे आहे. ग्रॅटिट्यूड आणि फॉरगिव्हनेस याचा कंबाईन ऑडिओ पण मी तुम्हाला, म्हणजे सेपरेट आता मी एक कंबाईन ऑडिओ पण देतो तुम्हाला त्याचा, की ग्रॅटिट्यूड आणि फॉरगिव्हनेस करून झोपायचं. जे लोक 7 फेज मेडिटेशन सकाळी करू शकत नाहीयेत त्यांनी ग्रॅटिट्यूड फॉरगिव्हनेसच्या ऐवजी पूर्ण 20 मिनिटाचं 7 फेज मेडिटेशन झोपताना करायचं आहे. आणि याच्यासाठी काहीच तुम्हाला तामझाम करण्याची गरज नाही आहे. हेडफोन घ्या, मोबाईलमध्ये तुम्ही याच्यामध्ये लावा, किंवा तुमच्याकडे जर एखादं MP3 MP4चं डिव्हाइस असेल त्याच्यामध्ये हे घ्या. त्या मोबाईलला मेडिटेशनसाठी हातात घेऊन परत मोबाईलला कनेक्ट मात्र होऊ नका तुम्ही, की चला आपण अलाराम ओपन करण्यासाठी, बंद करण्यासाठी मोबाईल उचलतो आणि त्यानंतर 15 मिनिटं आपण रील बघत बसतो. तसं बिलकुल करायचं नाही. मोबाईल आपला बाजूलाच ठेवायचा आहे. झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमचा अलाराम सेट करायचा आहे एका घड्याळामध्ये.
मोबाईलमध्ये नाही. सकाळचा जो अलाराम आहे तो एक घड्याळ घ्या तुम्ही, 60, 70, 100 रुपयाला येईल ती. त्या वॉचमध्ये तुमचा अलाराम सेट करा. त्याच्यानंतर बेड टाइम पूर्वी तुमच्या मोबाईलला सायलेंट करून तुम्ही ते जे मेडिटेशन आहे आपलं 20 मिनिटाचं, ते हेडफोनवरती किंवा मोबाईलमध्ये ऐका आणि त्याला ऑटो सेट करू शकतो आपण प्रत्येक गोष्टीला. पूर्वी होतं की टेप रेकॉर्डर बंद करायला उठावं लागायचं, आज मोबाईलमध्ये इतके फंक्शन्स आहे की हे एक मेडिटेशन झालं की झोपून जायचं. ओके, या प्रकारे तुम्ही मेडिटेशन करून झोपायचंय. सेकंड थिंग, आपल्या बेडच्या बाजूला आपण जो तांब्या पाण्यासाठी बॉटल ठेवतो ते पूर्णपणे बंद करायचं. आपल्याला रात्री पाणी प्यायचं नाही बिलकुल. खूप तुम्हाला 2-3 दिवस त्रास होईल, पण घशाला कोरड पडली तेवढं एक घोट पाणी तुम्ही प्या, कारण हा आपला रेस्टिंग पिरियड आहे. जर तुम्ही रात्री परत त्या शरीरात पाणी ओतून ओतून त्याला सतत जागवत राहिले तर तुमच्या किडनी डॅमेज होण्याची शक्यता याच्यामध्ये खूप जास्त आहे. कुठेतरी आपण ऐकलेलं असतं की जास्त पाणी प्यायला पाहिजे म्हणून आपण रात्रभर पाणी पित बसतो, काही लोकांची सवय. तुम्हाला पाणी बिलकुल नाही प्यायचं आहे रात्री. तुमचं जे पाणी आहे शेवटचं ते सूर्यास्ताच्या नंतर तुम्हाला कमीत कमी पाणी प्यायचं, म्हणजे 7 वाजेपर्यंतच तुम्ही पाणी प्या. जेवताना पाणी पिऊच नका. जेवल्याच्या नंतर, जेवणावरती मी येणारच आहे, जेवल्याच्या नंतर तुम्ही 15-20 मिनिटांनंतर पाणी प्या. रात्रीची झोप तुमची लागली, सॉरी, रात्रीचं तुमचं मेडिटेशन झालं, त्या मेडिटेशनच्या नंतर पूर्वी तुम्हाला तुमचा जो वर्कचा डेस्क असेल, कामाचा एखादा डेस्क, त्या ठिकाणी त्या डेस्कवरती तुमचा लॅपटॉप, त्या लॅपटॉपच्या बाजूला एक तांब्याच्या पात्रामध्ये पाणी शक्य असेल तर, किंवा कुठल्या तरी बॉटलमध्ये पाणी सकाळच्यासाठी, हा रात्रीसाठी नाही, तुमच्या जवळ हे ठेवायचं नाही पाणी बिलकुल. आणि तुमची जी डायरी जी तुम्हाला या 30 डेज मिराकल लाईफच्या प्रवासासाठी मी घ्यायला सांगितली, ती डायरी तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायची. ओके, त्यानंतर बेडमध्ये जाऊन तुम्ही तुमचं 7 फेज मेडिटेशन करून झोपायचं. सकाळी तुम्हाला शक्यतो जे लोक 3:45च्या मेडिटेशनला उठतात त्यांनी 4, 4:15ला उठायचंय. उठल्याच्या नंतर तुमचं पहिलं काम असणार आहे ते म्हणजे तुम्हाला जर पॉसिबल असेल तर आपण जसं इंडियन टॉयलेट जी असती त्याच्यामध्ये ज्या प्रकारे आपण बसतो त्या प्रकारे जमिनीवरती बसून आपल्याला कोमट पाणी प्यायचंय, थोडंसं फास्ट, 1 किंवा 2 ग्लास एकदम फास्ट. या पाण्याने काय होणार आहे, जे आपलं इंटेस्टाईन स्वच्छ करायचं आहे ना त्याच्यासाठी आपल्याला मोशन्सला आपल्याला आणखी जास्त ताकद भेटणार आहे. ओके, कोमट पाणी करायचं आणि 2 ग्लास तुम्हाला फास्ट पिऊन घ्यायचं. आणि ती बसण्याची पोझिशन अशी, आपण जसं टॉयलेटला बसतो पाय दुमडून, त्या प्रकारे तुम्हाला बसायचं आणि ते पाणी प्यायचंय. हे पाणी पिऊन झाल्याच्यानंतर तुमची जी काही रेग्युलर DINCHARYA, जे काही मॉर्निंग रिच्युअल्स आहेत त्या तुम्हाला करायच्या आहे. 4:45 ते 5:15 अगेन तुम्हाला या मेडिटेशनला आपल्या जॉईन करायचंय. या सकाळच्या पिरियडमध्ये तुम्ही जितकं स्वतःला हायड्रेट ठेवाल, जितकं तुम्ही पाणी प्याल, मग ते काही असेल. मी आफ्रेश घेतो बऱ्याच वेळेस, त्याच्यानंतर मी लिंबू पाणी घेतो, मी कधी कधी नारळ पाणी घेतो, त्यानंतर कधी कधी मी जे आपलं कोहळा असतो ते कोहळ्याचं ज्यूस घेतो मी. या सगळ्या गोष्टी तुम्हाला हायड्रेट करतात, कारण रात्रभराच्या गॅप नंतर आपल्याला हायड्रेशनची गरज असते. साधारणतः आपला जो पाणी पिण्याचं प्रमाण आहे हे दिवसभरामध्ये आपलं पाणी पिण्याचं प्रमाण तुमच्या 20 किलो वजनाला 1.25 लिटर असायला पाहिजे. 5 ते 6 लिटर पाणी आपल्याला प्यायचंय. पण हे पाणी तुमच्या जेवणाच्या वेळेसच्या पाण्याला सोडून आणि तुमच्या रात्रीच्या पाण्याला सोडून असायला पाहिजे. म्हणजे सकाळी तुम्ही 5ला 4ला उठताय, 4 ते संध्याकाळी 7 पर्यंत तुम्हाला 6 लिटर पाणी प्यायचंय, 5 लिटर प्यायचंय. किंवा एखाद्याचं वजन जर 50 किलो असेल तर त्या 40 किलो असेल तर त्याला काहीतरी 2.5-3 लिटर पाणी येईल. ओके, असं तुम्ही गृहीत धरून हे करायचंय. याच्यानंतर तुमची ब्रेकफास्टची जी काही सवय आहे त्याच्याबद्दल मी बोलणार नाही. काही लोक न्यूट्रिशन घेतात, काही लोक ब्रेकफास्ट करतात, काही लोक इंटरमिजिएट फास्टिंग करतात, ते लोक सकाळी जेवण करतात. जे तुम्हाला पॉसिबल आहे ते करा. पण आपल्या स्टमकला या सगळ्या प्रोसेस झाल्याच्या नंतर मेडिटेशन, त्याच्यानंतरचं हायड्रेशन म्हणजे पाणी तुम्ही घ्यायचं आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला 15 ते 20 मिनिटाचं आणखी एक स्वतःचं सेल्फ मेडिटेशन तुम्ही करू शकता. कुठलंही, ते रामादासा असेल, ग्रॅटिट्यूड असेल, तुम्ही याला आहे ना व्हरायटी द्या. दररोज तुम्ही कुठलं तरी 10 मिनिटाचं एक मेडिटेशन करताय, हे मेडिटेशन तुम्हाला आणखी एक जास्त बूस्ट देईल. या मेडिटेशनच्या नंतर तुमचा डायरेक्टला टाइम काय पाहिजे माहिती का, तुम्ही ज्या तुमच्या रात्रीच्या वर्क स्पेसवरती लॅपटॉप सोबत तुमचं हे ठेवलंय, डायरी ठेवली, ती डायरी, त्या डायरीमध्ये तुम्हाला डायरीला उघडून काय करायचं, पहिली गोष्ट तर सगळ्यात पहिली गोष्ट करायची की तुम्ही काल काय काय लिहिलं होतं ना त्या सगळ्या गोष्टी वाचायच्या आहे, रिमाइंड करायचं याच्यातलं काय राहिलंय. त्याच्यानंतर जर तुम्ही 7 फेज मेडिटेशन सकाळी करत असाल तर that is best time. आपल्या मेडिटेशन नंतर 7 फेज मेडिटेशन करा आणि आजच्या दिवसभराची टास्क लिहून टाका. म्हणजे तुम्ही इंटेंट सेट करताय, स्वतःला डिक्लेअर करताय की येस मी या या गोष्टी करतोय, या या गोष्टी मला अचीव्ह करायच्या आज दिवसभरामध्ये. त्या डायरीमध्ये लिहा. कारण तुम्ही ज्यावेळेस ही लिहिण्याची प्रोसेस कराल ना, मिरॅकलसली तुमच्या लक्षात असं येईल की अरे बापरे, मी जे ठरवतोय ना त्यातल्या 70% गोष्टी घडायला लागतायत. तुम्हाला वाटतंय कोणतरी करतंय, दुसरं कोणी करत नाही, तुम्हीच करताय. तो इंटेंट सेट करताय, त्या गोष्टी, त्या परिस्थिती, त्या व्यक्ती, त्या वस्तूंना तुम्ही अट्रॅक्ट करताय. सो तुम्हाला सकाळी उठल्याच्या नंतर आपलं कम्युनिटी मेडिटेशन जे 4:45 ते 5:15 असतं, त्याच्यानंतर लगेच तुमचं 7 फेज मेडिटेशन जो तुमचा डेली डोस आहे. आणि तुम्हाला सुरुवातीला अशक्य वाटेल, पण हे अशक्य नाही, तुम्ही 20 मिनिटं कशी काढू शकता. अहो आपण दिवसभरात कितीतरी वेळेस कामाचा मेसेज आला म्हणून मोबाईल उघडतो आणि 15 मिनिटं व्हिडिओ घालण्यामध्ये घालतो. दिवसभरात ते 15-15-15 मिनिटाचे 2-3 ब्रेक जर तुम्ही बंद केले ना, सकाळी तुम्हाला 2 तास एक्स्ट्रा भेटताय. ह्या गोष्टी तुम्हाला कनेक्ट होत आहे ना, चॅटमध्ये टाका. We can adjust time. तो आपला भ्रम आहे फक्त की माझ्याकडे वेळ नाही आणि सकाळी हे होऊ शकत नाही, खूपच हे असतं, खूपच ते असतं, काहीच नसतं. मी जेव्हापासून सकाळचा 4चा हे सेशन्स आणि सगळ्या गोष्टी सुरू केल्यात ना, माझं ऑलमोस्ट ऑफिसचं काम 11 वाजेपर्यंत होतं. मी गेस्टकडे जाऊ शकत नव्हतो, लग्नाला, कार्यक्रमाला कुठंच जाऊ शकत नव्हतो. गेल्या 4-5 वर्षात अशी DINCHARYA होती माझी, कारण रेकॉर्डिंग ह्या सगळ्या गोष्टी होत्या. पण आता काय झालं, मी आणखी 1 तास लवकर उठायला लागलो, त्यामुळे माझं सकाळीच सगळं होऊन जात आहे.
याच्यावरचं एक लेक्चर आपण सेपरेटली येऊ. ओके. आणखी एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला तुमच्या या दिनचर्येमध्ये सकाळी तुमचं एकदा 7 फेज मेडिटेशन झालं, त्यानंतर तुमची 30-40 मिनिटाची एक्सरसाइज, याच्यामध्ये रबस्ट एक्सरसाइज असायला पाहिजे. एक्सरसाइज कुठली कुठली पण, आणि असं वर्कआउट निवडा ज्याच्यामध्ये तुम्हाला इन्स्ट्रुमेंटची गरज नाही भासणार. म्हणजे नाहीतर आपलं मन काय करतं, बहाणे देत राहतं, आज जिम नाही आहे, आज सायकल नाही आहे, आज हे नाही आहे, आज ते नाही आहे. घरातल्या घरात करता येईल अशी कुठली एक्सरसाइज करा. लवकरच मी आपल्या युट्यूब चॅनलवरती ना फिटनेसचे पण काही व्हिडिओज सुरू करतोय. म्हणजे मी ज्या गोष्टींमधून मला रिझल्ट येतो त्या गोष्टी मी रेकॉर्ड करून टाकत असतो डायरेक्ट सोशल मीडियावरती. ज्याला बघायचं ते बघू शकतात. चॅनल सबस्क्राईब तुम्ही केलेलं नसेल ना तर थोड्या वेळाने कम्युनिटीमध्ये लिंक येईल, त्याला सबस्क्राईब करून घ्या. याच्यानंतर एक्सरसाइजच्या नंतर तुमचा जो टाइम आहे ना तो टाइम कुठला असायला पाहिजे माहिती आहे का? हा तुमच्यासाठीचा लर्निंग टाइम असायला पाहिजे. तुम्ही 30 ते 60 मिनिटं काढायचे तुमच्या दिनचर्येप्रमाणे. तुम्ही दररोज काहीतरी शिकायला पाहिजे. एका पुस्तकातले 10 पानं तरी वाचायला पाहिजे आणि ते 10 पानं वाचल्याच्या नंतर बीइंग ब्लिसफुलच्या मिरॅकल लाईफसाठी तुमचे 30 मिनिटं पाहिजे. या 30 मिनिटात तुम्हाला काय करायचं माहिती आहे का? अनेक लोक असं होतं की कोर्स परचेस करतात पण त्या कोर्समधलं काहीच करत नाही. माझे 2-2 लाख रुपयाचे पण मेंटरशिपचे कोर्स आहेत. लिटरली 2 लाख ज्या व्यक्तीने मला पे केलेत ना त्यांच्यापैकी फक्त 10% लोकांनी ते कोर्स कंप्लीट केलेत. त्याच्यामुळं हा तुमचा अनुभव तसा होऊ नये यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज तुम्हाला लिहून ठेवायचं आहे की मंडे टू फ्रायडे मी काय करणार आहे माझ्यासाठी, माझ्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस घडवण्यासाठी. दुसरं तिसरं काहीच नाही, तुम्ही युट्यूब बघू नका, भजनं ऐकू नका, व्हिडिओ बघणं बंद करा. फक्त या 30 डेज टू मिरॅकल लाईफमध्ये जा तुम्ही. Day 1, day 2, day 3, day 4 या सगळ्या गोष्टी तुम्ही सुरू करा. याच्यातले बघा meditations तुम्हाला कधी भावतील माहिती आहे का? ज्या वेळेस तुम्ही या सगळ्या कॉन्सेप्टला समजून मग मेडिटेशन कराल. बऱ्याच वेळेस काय होतं की लाईव्ह मध्येच लोकांना एक्सपिरियन्स होतो आणि ते रेकॉर्डेड मेडिटेशन ऐकतात त्यावेळेस येत नाही. याचं रिझन काय, तुम्हाला ती कॉन्सेप्ट नाही कळालेली. सो तुम्ही या मिरॅकल लाईफच्या मेंबरशिपला तुमच्यासाठीच ठेवा. सॅटर्डे संडे पण मी काही नवीन गोष्टींवरचे लिंक तुम्हाला पाठवत असतो की हा कोर्स आहे, हा वेबिनार आहे. ऑब्व्हियसली वेबिनारच्या शेवटी मी माझं काहीतरी प्रोडक्ट प्रमोट करेल, पण you are not binded, तुम्हाला ते घ्यावं लागेल असं काही गरजेचं नाही. पण त्या 2 तासात जी काही मी नॉलेज शेअरिंग करेल ना ती कॉन्सेप्ट तुमच्यासाठी नवीन असणार. आणि लवकरच आपण टुडेज कॉन्सेप्ट नावाचं एक सेक्शन ऍड करतोय ज्याच्यामध्ये तुम्हाला दररोज एक नवीन गोष्ट 15 मिनिटात मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सो त्या सेशन्सला तुम्ही अटेंड करा. हा तुमचा लर्निंग टाइम असला पाहिजे आणि असायलाच पाहिजे. तुम्ही जर म्हटले ना की या शनिवारी मी काय करतो, एका दिवसात सगळा कोर्स करतो, नाही होणार. मी माझ्या लर्निंगला खूप वर्ष पेंडिंगमध्ये टाकलंय अशा प्रकारे.
जे काही दररोज होईल ना ते तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, तुम्ही कंट्रोल करू शकत नाही. ओके, त्याच्यामुळे काय करायचंय माहिती आहे का, ज्यावेळेस सगळं जग झोपलेलं असतं, तुम्हाला 7 वाजता तर कोणी बोलणार नाही ना की 7ला आपण महत्वाची मीटिंग आहे, not possible. तुम्ही तो 30 ते 60 मिनिटाचा वेळ असा काढून ठेवा जो तुमचा लर्निंगचा टाइम आहे. आणि तुम्हाला लर्निंग म्हणजे इनलाइटमेंट जोपर्यंत येणार नाही, तुम्हाला त्याच्यातला आनंद कळणार नाही ना, तोपर्यंत तुम्ही या लर्निंगचं महत्व तुम्ही जाणून घेणार नाही. तुम्ही या कोर्सला इन्व्हेस्ट केलंय पण कोर्स तुम्ही जर कंप्लीट करत नाहीये, not possible. तुमचे दररोजचे 15 मिनिटं तुमचा म्हणजे जवळपास तुमचे 30-40 तास होतात एका महिन्याचे. आणि तुम्ही जर शनिवार रविवार सगळा दिला तरी तुम्ही 40 तास नाही करू शकत. येस, सरांनी टाकले कंपाऊंडिंग इफेक्ट. दररोजचे 10 मिनिटं पण तुमचे 300 मिनिटं होतील 30 दिवसातले. आणि हेच जर तुम्ही म्हणलं की शनिवारी रविवारी काही काम नाही, तुम्ही कंटिन्यू 2 पिक्चर बघू शकता का सांगा मला? एंटरटेनमेंट थिएटरमध्ये गेले, तुम्हाला एकानंतर एक शोचे तिकीट दिले, नाही बघू शकत, तुम्ही इरिटेट व्हाल त्याला. कारण आपलं मन व्हरायटी बघतं, आपला mindset हा व्हरायटीकडे अट्रॅक्ट होणार आहे. त्यामुळे तुमचं लाईफ पण आहे ना व्हरायटी पाहिजे, त्यामध्ये कलर्स पाहिजे, कलरफुल पाहिजे. ओके, सो तुमची जी DINCHARYA आहे त्याच्यामध्ये तुमचे 30 ते 60 मिनिटं लर्निंगचे, आणि दररोज नवीन काहीतरी लर्न करा, नवीन वाचा. दररोज व्हिडिओ बघायला बोर होतोय ना, आज व्हिडिओ बघा, उद्या पुस्तकातले 10 पानं वाचा, परवा त्या पुस्तकातले पुढचे 10 पानं वाचा, त्याच्यानंतर परत व्हिडिओ बघा. ओके, अशी तुमची DINCHARYA असायला पाहिजे. त्यानंतर तुमचा ब्रेकफास्ट, जी काही डेली रुटीन आहे ती डेली रुटीन तुमची असायला पाहिजे. याच्यानंतर दुपारी तुमचा आणखी एक 15-20 मिनिटाचा वेळ असायला पाहिजे. साधारणतः तुमच्या जे व्हायब्रेशन्स आहेत ना त्यांना परत लेवलवर आणण्याचे. कारण बघा, दूध, एक गाय गोमाता दूध देते ना त्यावेळेस ते खूप प्युअर असतं. मग तो दूध काढणारा त्या गायीची कास धुताना थोडं पाणी टाकतो, बादली विसरताना थोडं पाणी टाकतो, ते पाणी त्याच्यामध्ये जातं, मग ते दूध थोडंसं डायल्यूट होतं. मग ते दूध जातं एका डिस्ट्रीब्युटर करतो, डिस्ट्रीब्युटर त्याच्यामध्ये अजून थोडं पाणी टाकतो, तिथनं जातं ते डेअरीवाल्याकडं, मग डेअरीवाला अजून त्यात थोडंसं पाणी टाकतो, आणि तिथनं तो ते दूध जातो तुमच्या घरी, तो दूध आणून देतो, तो अजून त्यात थोडंसं पाणी टाकतो. सो काय होतं, आपली प्युरिटी कमी कमी होत जाते. सकाळी तुम्ही खूप मोटिवेटेड आहेत 8-8:30 वाजेपर्यंत, ऑफिसचे कॉल सुरू झाले 9ला की थोडंसं निगेटिव्हिटी, बॉसचा कॉल आला ये पेंडिंग आहे, अजून थोडी निगेटिव्हिटी, एखाद्या कस्टमरला कॉल केला जो तुम्हाला काल हो म्हणला होता आणि आज म्हणला की नाही नाही मला नाही घ्यायचंय, मी नाही जॉईन करणार, आणखी थोडी निगेटिव्हिटी. असं तुमचं निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्हमध्ये पॉझिटिव्हिटीच्या प्युअर दुधामध्ये निगेटिव्हिटी ऍड ऑन होत चालली आहे. मग दुपारी तुम्हाला काय करायचंय माहिती का, 12, 1, 2 लंच टाइमच्या नंतर एक 10 मिनिटाचं रामादासा मेडिटेशन करायचं. युट्यूबवरती अवेलेबल आहे आपल्या चॅनलला. 10 ते 12 मिनिटाचं रामादासा मेडिटेशन करा, माइंडफुलनेसचं मेडिटेशन करा, एनिथिंग. त्याच्यानंतर तुम्ही व्हायब्रेशन्स आणखी जास्त हे कराल.
त्यानंतरचा तुमचा लंच टाइम, त्यानंतरचं रामादास झालं, नंतर तुम्ही थ्रू आउट the day, मी आज नाही घातलेली, तुम्हाला पॉसिबल असेल तर ती 1000-2000 रुपयाला स्मार्ट वॉच येते, ती ठेवा, किंवा तुमच्या मोबाईलमध्ये काय करा, रिमाइंडर्स लावा. दर 20 मिनिटानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सेडेटरी म्हणजे जे आहे ना आपलं, आपण नुसतं स्थूल बसून राहतो, तो ब्रेक तुम्हाला हे करायचा आहे दर 15 मिनिटानंतर तुमच्या दिवसभरात. म्हणजे तुम्ही काम करतायत ना, तर काम करता करता 15-20 मिनिटांनी तुम्ही उठायला पाहिजे, एक राऊंड मारून यायला पाहिजे आणि खाली बसून तुम्ही पाणी प्यायला पाहिजे. ऑफिसमध्ये पण येऊ शकतं, ऑफिसमध्ये तो पण तुम्ही हेडफोन लावून करू शकता. वंदना मॅडम, आपण असंही चहा प्यायला जाऊन गॉसिप्स करतो लंच ब्रेकमध्ये, त्याच्याऐवजी तुम्ही हेडफोन कानात टाकले आणि डोळे मिटले तर 10 मिनिटात तुमचं हे होतंय. ओके, योग निद्रा पण आपली होणार आहे याच्यामध्ये थ्रू आउट. याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुमच्या पाण्याचा ब्रेक तुम्हाला ठेवायचा आहे, कारण आपल्याला बऱ्याच वेळेस ना कळत नाही पाणी पिण्याचं आणि आपण एकदम ढसाढसा पाणी पितो. तसं पाणी प्यायचं नाही, आपल्याला बसून एक एक घोट पाणी प्यायचं आहे आणि खाली बसूनच आपल्याला पाणी प्यायचं आहे. आणि 15-15 मिनिटांच्या गॅपनी आपल्याला स्वतःला हायड्रेट ठेवण्याचं आणि स्वतः उठून किमान 100 पावलं तुम्हाला चालून येण्याची आठवणच ठेवायची. काही उद्या तिकडे तुमच्या मोबाईलमध्ये रिमाइंडर पाहिजे, त्या रिमाइंडरला नाव देऊन टाका तुमचं, काय म्हणतात त्याला, एनर्जी ब्रेक. ओके, 15 मिनिटाचा किंवा 20 मिनिटाचा ठेवा. त्या एनर्जी ब्रेकमध्ये उठायचंय, 10-100 पावलं चालायचे, 100-150, आणि जर तुमचा एखादा कॉल असेल तो चालता चालता करा. ओके, आणखी तुमचा वेळ वाचेल. त्यानंतर पाणी त्यावेळेस तुम्हाला प्यायचंय बसून. याच्यानंतर हळूहळू तुम्ही 3-4 वाजेच्या दिशेने याल. 3-4 वाजता तुम्ही आणखी तुमचा एखादा एनर्जी ड्रिंक घेऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता, एखादा ज्यूस, एखादा शेक तुम्ही घेऊ शकता. याच्यानंतर तुम्ही 6, 7, 6:30च्या दिशेने वळताय. 6, 6:30चा टाइम झाला की याच्यानंतर तुम्ही तुमच्या वर्क मोडला ऑफ करायला पाहिजे, जर शक्य असेल तर. कारण नुसतं काम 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 करण्यामध्ये आपली मुलं कधी मोठे झाले तेच काही लोकांना माहित नाही. म्हणजे I am one of them. पहिल्या जे 2 मुलांच्या बाबतीमध्ये वेळेस मी इतका बिझी होतो, इतका ट्रॅव्हलिंग, इतका प्रवास की या सगळ्या गोष्टी अनुभवता नाही आल्या. सो ह्या गोष्टी तुम्हाला अनुभवायच्या दररोज. एकदा घरात गेलं की तुम्ही वर्क मोडमधून फॅमिली मोडमध्ये यायचंय. इव्हिनिंगचं जेवण तुमचं शक्यतो खूप लाईट असायला पाहिजे. सकाळचा नाश्ता स्ट्रॉंग आणि हेवी असायला पाहिजे. दुपारचं जेवण पण तुम्ही स्ट्रॉंग हेवी करू शकता. संध्याकाळी शक्यतो तुम्ही जे मैदा, रोटी, गहू, चपाती, राईस या गोष्टी टाळा. सलाड्स जास्त घ्या, त्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी घ्या आणि तुमची जी भूक आहे त्याच्या 50% जेवण करा, 50% ओनली. आणि जेवणाच्या नंतर, कुठल्याही जेवणाच्या नंतर 25-30 मिनिटानंतर पाणी प्या.
अशी तुमची आयडियल DINCHARYA असायला पाहिजे. या दिनचर्यामध्ये तुम्ही व्हर्सटाईल एक्सरसाइज ऍड करू शकता, व्हर्सटाईल डाएट प्लॅन ऍड करू शकता. हा आपला दिनचर्याचा विषय तुम्ही फोर्सफुली का करावं, काय करावं त्याचा नाहीये. तुम्हाला जे इझिली पॉसिबल आहे त्या गोष्टी तुम्हाला या दिनचर्येमध्ये ऍड ऑन करायच्या आहे. या सेम टाईपची दिनचर्याची PDF मी तुम्हाला शेअर केलेली आहे. आजच्या रेकॉर्डिंगमध्ये काय अजून जास्त असतील ना त्या मी तुम्हाला शेअर करेल. तुमच्यापैकी जे लोक बीइंग ब्लिसफुलचे मेंबर्स नाही आहेत आणि हा व्हिडिओ बघतायत तर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक लिंक पण आहे. त्या लिंकमधून तुम्ही नेमकं काय आहे हे मिरॅकल लाईफ, कसं तुम्ही जॉईन होऊ शकता, याला तुम्ही हे करू शकता. आणि तुम्ही जर युट्यूब चॅनल अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल त्याला सबस्क्राईब करा, त्या बेल आयकॉनला पण तुम्ही क्लिक करा. यातनं काय होईल माहिती का, मी असेच प्रोडक्टिव्ह व्हिडिओ टाकत असतो. तुम्हाला माझ्या पेड कम्युनिटीमध्ये यायचं नाही यायचं तो नंतरचा विषय, but even if you are not my member, not my community member, तरी पण तुम्हाला दररोज या ठिकाणी इनपुट्स भेटणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमची आयडियल DINCHARYA सेट करायची आहे. ओके, सो तुम्हाला ही DINCHARYA कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की टाका.